ढोले परिवारानं शारदा लॉन्स आणि हॉटेल कल्पराजच्या माध्यमातून आपली वेगळी ओळख संगमनेर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात निर्माण केली आहे. त्यांनी हॉटेलबरोबर आता फॅमिली रेस्टॉरंटसुद्धा सुरू केलं आहे. त्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन तयार केलं असून त्यामुळे हॉटेलला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळणार आहे. त्यांचं लवकरच संगमनेर शहरात three star five star hotel तयार व्हावं आणि या ढोले परिवाराचा तरुण पिढीने आदर्श घ्यावा असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं. संगमनेर शहरालगत कासारा दुमाला शिवारात ढोले बंधूंच्या हॉटेल कल्पराज व्हेज आणि नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी भाऊसाहेब ढोले, किरण ढोले, राहुल ढोले, मेजर लक्ष्मण ढोले आणि ढोले परिवाराचे जावई संदीप आंत्रे, मुलगी रुपाली आंत्रे, नवजीवन उद्योग समूहाचे संचालक अनिल जोरवेकर, उद्योजक रवींद्र मंडलिक, गुंजळवाडीचे सदस्य अतुल अभंग आदींसह ढोलेवाडी आणि कासारा दुमाला परिसरातील मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी दत्तू म्हस्के यांनी भाऊसाहेब ढोले यांचा संपूर्ण जीवनपट उपस्थितांसमोर उलगडून दाखवला. मेजर लक्ष्मण ढोले म्हणाले की भाऊसाहेब ढोले यांनी अगदी शून्यातून हा हॉटेल व्यवसाय उभा केला आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे. हे पाहून आम्हा सर्व ढोले परिवाराला मनस्वी आनंद होतोय. आमदार अमोल खताळ यांच्या परिवाराचे आमच्या परिवारावर मोठे प्रेम आहे. हे प्रेम असंच पुढेही टिकून राहावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. उपस्थितांचे स्वागत राहुल आणि किरण ढोले यांनी करून उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले.
च्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू मित्रांनो, आपण सर्व या कार्यक्रमासाठी ढोले परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या खताळ परिवाराकडून सुद्धा आपलं स्वागत करतो, आभार मानतो. ज्या पद्धतीने आता भाऊंचा जीवनाचा एक क्रम सांगितला गेला का भाऊंनी कशा पद्धतीने संघर्षातून भाऊ पुढे आले, ढोले पाटील परिवार पुढे आला, निश्चितच एक आपल्या संगमनेरमधील म्हणा किंवा आपल्या युवकांसाठी सर्वांसाठी एक ढोले पाटील कुटुंब एक आदर्श कुटुंब म्हणावं लागेल. कारण आज एवढ्या व्यवसायातून सुरुवात केल्यानंतर एक शारदा लॉन्स भाऊ बऱ्यापैकी आता प्रत्येक लग्नाची पत्रिका असते ढोले पाटीलची, तुमची तारीख जिथं बुक तिथं माझी तारीख बुक असते. त्यामुळं या नवीन व्यवसायासाठी भाऊसाहेब ढोले असेल, किरण असेल, राहुल असेल, या सर्वांना माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. अशीच आपण प्रगती करत राहू. एक हॉटेल होतं, आता फॅमिली रेस्टॉरंट झाले, भविष्यात थ्री स्टार फाईव्ह स्टार संगमनेरमध्ये संगमनेरकरांना बी एकदा अनुभवायला मिळावं. आपले रवी भाऊ पाहिले मी आता, रवी भाऊ म्हणले काय आहेत ना, रवी भाऊंनी एक चांगलं हॉटेल व्यवसाय सुरुवात केली आहे. तुम्हाला निश्चितच एक त्या व्यवसायात यश मिळालंय आणि ज्या पद्धतीने आता सांगितलंय का आपण एक फॅमिलीचा विचार जास्त या याच्यात रेस्टॉरंट करताना केलाय आणि किचन सुद्धा शाकाहारींसाठी सेपरेट ठेवलंय आणि मांसाहारींसाठी सेपरेट ठेवलंय. त्याच्यामुळे एक जाणवतं याच्यामध्ये का आपण आपल्या व्यवसायामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करताय. यापुढे सुद्धा आपण प्रामाणिक काम चालू ठेवा. आपल्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
ती असावी म्हणून घेतली होती. आणि मग ती बर्फ कारखान्याची जागा त्यांनी डेव्हलप केली, तिथं शारदा लॉन्स काढलं. शारदा लॉन्स काढल्यानंतर ते त्यांच्या आईच्या नावाने काढलं. त्यांच्या आईचं नाव शारदाबाई. भाऊनी शारदा लॉन्स काढलं. आता त्यावेळेस थोडं अवघडच होतं, कारण आपण तुम्ही सगळे तळागाळातून आलेले आहे. एक गाडी घ्यायची असली ना कर्जाने तर आपण पहिले विचार करतो याचे हप्ते कसे फेडणार. भाऊने ते मोठं एवढं जेव्हा लॉन्सचं काम केलं तर त्याला डेअरिंगच नव्हती. पण आपले मित्र कंपनी जरा ईट भट्टीवाले, त्याचे मित्र जास्त वीट भट्टीवाले, ते म्हणले अरे काय घाबरतो, एका भट्टीची पिस्तूल देऊन टाकू. म्हणजे त्याने ती डेअरिंग केली आणि मग त्याने तो शारदा लॉन्स होता एकदम जोरात चालवलं. आणि ते करत असताना बियर बार इकडे सुरू केलं. बियर बार सुरू करत असताना पहिल्यांदा लोकांनी नाव ठेवलं, शिकलेला पोरगा काय ते बियर बारच्या उद्योगात पडतो, काय तरी बरं होतं तुझं ते किराणा दुकान, ते लॉन्स चांगलं आहे, पण आता काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या सगळ्यात महत्वाची साथ म्हणजे अशी का भाऊचा जो मोठा मुलगा आहे किरण, त्याला पदार्थ बनवायची आवड होती. तो घरी चांगले पदार्थ बनवायचा. भाऊ म्हणला याला एक हॉटेल काढून देतो. आणि भाऊने मग ते हॉटेल काढलं, त्याचं रूपांतर बियर बारमध्ये झालं आणि कल्पराज बियर इतकं चांगलं चालायला लागलं. आता तुम्ही जेवलात का मला माहित नाही, पण ते एकदा आमच्या त्या किरणच्या हातचं जेवण जेवण पहा, अतिशय सुंदर असा तो आचारी. आता घरातलाच आचारी. आणि तुम्हाला सांगतो, ज्याच्या ज्याच्या घरी स्वतःचा आचारी त्याचंच हॉटेल आहे. कारण आता इथून पुढे त्या आचार्यावर विसंबून राहायची वेळ राहिलेली नाही. ज्या व्यवसायामध्ये तुम्ही स्वतः आहात ना तोच व्यवसाय मोठा होतो. तसं भाऊ स्वतः त्या व्यवसायामध्ये, मुलगा त्या व्यवसायामध्ये, मग हे सगळं चांगलं चालल्यानंतर मग त्याने ते बिकी इंडस्ट्री, लोकांना पत्र्याची गरज होती, घर बिरं बनवायचे, मग बिकी इंडस्ट्री काढली साहेब. मग ती बिकी इंडस्ट्री पण चांगली चालली. बिकी इंडस्ट्री चांगली चालल्यानंतर मग भाऊ म्हटलं आता काय करायचं, तर म्हणजे या लोकांच्या अडचणी काय ते एक पार्टी हॉल पाहिजे आणि एक छान असा आपल्याला महिलांसाठी जेवायला एक किचन वेगळं आणि नॉनव्हेज वेगळं असा एखादा आपल्याला रेस्टॉरंट पाहिजे. आणि मग त्याचं उद्घाटन आज तुमच्या हस्ते होतंय. अशी आमच्या भाऊची ही छोटीशी काय माहितीये का आयुष्यामध्ये केलेली.
लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ साहेब हे आपल्या सपत्नीक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल ढोले परिवाराच्या वतीने खरं म्हणजे खताळ साहेबांचं प्रेम या ठिकाणी भरभरून त्यांनी आमचे आशीर्वाद या ठिकाणी ढोले परिवाराला दिले. भाऊ भाऊंनी जी मुहूर्तमेढ रोवली आणि तिचा आज हा वटवृक्ष आहे, हा आपल्या साक्षीने आपल्या या ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले हे आमचे कल्पतर कल्पराज हॉटेल आणि आता हा रेस्टॉरंट आपल्याला पसंतीस पडेल. यापुढे असंच प्रेम, भरभरून प्रेम आपण आमच्या ढोले कुटुंबावर कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.